देवगड तालुक्यात सलग 2 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येथील नद्यांना पूर येऊन नदीकाठच्या गावांना याचा धोका निर्माण झाला होता. सोमवारी दुपारपर्यंत वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील ठिकठिकाणी नदी नाल्यांनी आपली धोक्याची पातळी ओलांडली होती. बऱ्याच ठिकाणी सखल भागातील कॉजवे पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. तर वाडा चांभारवाटी पुलानजीक पाणी आल्यानं पडेल देवगडची वाहतूक बंद होती. देवगड नांदगाव मुख्य रस्त्यावर घाटे पेट्रोल पंप ते फाटक क्लास वडंबापर्यंत पाणी आल्यानं वाहतुकीचा वेग मंदावला होता. या मुसळधार अतिवृष्टीमुळे माड बागायती तसंच शेतजमिनी पाण्याखाली आल्यानं मोठं नुकसान झालं होतं. या पावसामुळे अनेक ठिकाणी पडझड होऊन अंदाजे सुमारे 14 लाख रुपयांचं नुकसान झालंय. देवगड तालुक्यात सर्वाधिक 198 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. देवगड तालुक्यात झालेल्या पावसामुळे लोकांचं लाखोंचं नुकसान झालं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.